हाय, हॅलो, नमस्कार आणि गुड मॉर्निंग. मी प्रोफेसर अनघा वैद्य. आज हा छोटासा व्हिडिओ मी माझ्या स्टेटसवर अपलोड करते आहे. ह्याचा मागचं कारण आपल्या सर्वांना माहिती आहे. सध्या सर्वत्र लक्ष्मण उतेकर दिग्दर्शित आणि विकी कौशल यांनी अभिनय केलेला छावा हा चित्रपट प्रदर्शित झालेला आहे आणि प्रचंड गाजतोय. अनेक चर्चा आणि अनेक प्रकारच्या गोष्टी त्या चित्रपटामागच्या आपल्याला कळत आहेत. पण शिवाजी सावंत यांची छावा ही कादंबरी देखील तुम्ही सर्वांनी वाचावी अशीच आहे, कारण ह्या कादंबरीतले देखील काही संदर्भ त्या चित्रपटामध्ये वापरलेले आपल्याला पाहायला मिळतात. वाचन संस्कृती वाढावी, टिकावी आणि समृद्ध व्हावी या दृष्टीनं शिवाजी सावंत यांची छावा ही कादंबरी तुम्ही सर्वांनी मिळवून जरूर वाचावी. यामागचं एकमेव कारण म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज हे एक वीर योद्धा होते हे आपल्या प्रत्येकांनाच माहिती आहे. पण त्यांचा मुलगा छत्रपती संभाजी महाराज यांनी शेवटच्या श्वासापर्यंत हिंदुत्व सोडलं नाही, ह्याची एक अमर कहाणी म्हणून खरं तर आपण ह्या कादंबरीकडे पाहू शकतो. म्हणून माझी तुम्हा सर्वांना नम्र विनंती आहे की छावा चित्रपट तुम्ही पाहताच आहात, नक्की पहा, पण त्याचबरोबर शिवाजी सावंत यांची छावा ही कादंबरी देखील तुम्ही जरूर वाचा. एक एक करून ह्या कादंबरीचा थोडक्यात मी परिचय करून देते, जेणेकरून तुम्हाला ह्या कादंबरीविषयीची थोडक्यात पण सविस्तर माहिती कळू शकेल. लेखक शिवाजी सावंत यांनी भंडारा परडी ह्याच्यामध्ये संपूर्ण कादंबरीचा जो प्रवास आहे किंवा या कादंबरीमध्ये नेमकं त्यांना काय जाणवलं, का लिहावीशी वाटली, ह्याची समग्र कथा थोडक्यात त्यांनी इथं सांगितलेली आहे. तुम्ही ते बघू शकता. त्यांचं मनोगत जणू काही त्यांनी इथं व्यक्त केलेलं आपल्याला पाहायला मिळतं. आणि इथे शिवाजी सावंत यांनी 1 सप्टेंबर 2000 ह्या दिवशी केलेलं हे संपूर्ण मनोगत आहे आणि इथून ह्या कादंबरीची मूळ सुरुवात होते आहे. अतिशय सुंदर मोठी अशी ही कादंबरी आहे जी तुम्ही सर्वांनी वाचावी अशीच आहे. मेहता पब्लिशिंग हाऊस ह्यांनी प्रकाशित केलेली ही कादंबरी आहे आणि आजपर्यंत ह्यांच्या बऱ्याच आवृत्त्या निघालेल्या आहेत. याची किंमत आहे 480 रुपये आणि एप्रिल 2017मध्ये ह्याची 20वी आवृत्ती काढण्यात आलेली होती. ह्या कादंबरीमागे आपल्याला शिवाजी महाराज हे एक निर्विवाद सिंहपुरुष होते, परंतु शिवपुत्र संभाजी हा देखील एक छावाच होता, अशा अर्थाची एक छोटीशी गोष्ट बघायला मिळते. आणि ही गोष्ट तुम्ही वाचलीत मागची की ह्या कादंबरीविषयीची उत्सुकता तुमच्या मनात नक्कीच जास्त चांगल्या प्रकारे निर्माण होऊ शकेल. वाचन संस्कृती वाढावी, टिकावी, समृद्ध व्हावी ह्याकरता आपण पुस्तकं वाचणं आणि वाचलेल्या पुस्तकांविषयी आपल्या प्रियजनांच्यापर्यंत माहिती पोहोचवणं हे फार आवश्यक आहे. अलीकडे काही जणांना पुस्तकं वाचायला खूप आवडतात पण वेळ नसतो. अशा लोकांकरता स्टोरीटेल ॲप देखील आहे आणि या स्टोरीटेल ॲपवर देखील ही कादंबरी तुम्हाला नक्की ऐकायला मिळू शकेल. म्हणजेच ऑडिओ बुक्समधून तुम्ही ही कादंबरी जरूर वाचू शकता. आणि पुन्हा एकदा सर्वांना नम्र विनंती आहे की वाचन संस्कृती वाढवण्याकरता आणि समृद्ध होण्याकरता छावा ही शिवाजी सावंत यांची कादंबरी मुद्दाम विकत घ्या आणि जरूर वाचा.